नमस्कार, मी डॉक्टर मंगल हांडे. आज आपण बघणार आहोत द्वितीय वर्ष कला या वर्गातील ज्या विद्यार्थ्यांनी मराठी विषय स्पेशल म्हणून घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामधील S1 म्हणजेच प्रथम जे काही त्यांचं सत्र आहे त्या सत्रामध्ये त्यांना S1मध्ये म्हणजे स्पेशल पेपर फर्स्टमध्ये जे काय अभ्यासायचं आहे त्यात त्या अभ्यासक्रमाविषयी आपण प्रथम चर्चा करूया. अभ्यासाचा विषय आहे प्रथम सत्रामध्ये आधुनिक मराठी साहित्य प्रकाश वाटा. प्रकाश वाटा या पुस्तकाचा अभ्यास तुम्हाला या सत्रामध्ये करायचा आहे. त्यामध्ये पहिल्या घटकामध्ये आत्मचरित्र ही संकल्पना, स्वरूप, प्रेरणा आणि त्याची वाटचाल ही तुम्हाला अभ्यासायचे आहे. तसेच ललित गद्यातील अन्य साहित्य प्रकारांच्या तुलनेत आत्मचरित्राचं वेगळेपण काय आहे याचासुद्धा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. पहिल्या सत्रामध्ये दुसऱ्या घटकामध्ये तुम्हाला अभ्यासायचं आहे. यानंतर जे पुस्तक अभ्यास पुस्तक आहे त्याचं नाव आहे प्रकाश वाटा आणि या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर प्रकाश आमटे, समकालीन प्रकाशन पुणे यांनी ते प्रकाशित केलेलं आहे. अशा प्रकारे तुमचा पहिल्या सत्राचा अभ्यासक्रम आहे. आणि दुसरं जे सत्र आहे त्या दुसऱ्या सत्रामध्ये तुम्हाला अभ्यासायचा जो विषय आहे त्या विषयाचं नाव आहे मध्ययुगीन मराठी साहित्य. त्याच्यामध्ये निवडक मध्ययुगीन गद्यपद्य याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्यात पहिल्या घटकामध्ये मध्ययुगीन गद्यपद्य साहित्य प्रकारांची ओळख करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मध्ययुगीन गद्य, महानुभवीय गद्य, बखर, ऐतिहासिक पत्रे यांचं स्वरूप आणि विशेष तुम्हाला अभ्यासायचे आहेत. त्यानंतर मध्ययुगीन पद्य या प्रकारामध्ये अभंग, भारूड, गवळण, पोवाडा, लावणी स्वरूप यांचे स्वरूप आणि विशेष तुम्हाला अभ्यासायचे आहेत. त्याचबरोबर या द्वितीय सत्रामध्ये दुसऱ्या घटकामध्ये तुम्हाला जे अभ्यास पुस्तक आहे त्याचं नाव आहे निवडक मध्ययुगीन गद्यपद्य आणि त्याचे संपादक आहेत प्राध्यापक डॉक्टर शिरीष लांडगे, प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर देसाई, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश शेवाळे आणि हे प्रकाशित केलं आहे प्रशांत पब्लिकेशन जळगाव यांनी. तर अशा प्रकारचा तुमचा स्पेशल पेपरचा अभ्यासक्रम आहे.